राष्ट्रवादीच्या नेत्यांची मीटिंग होती, मी तिथे एकटीच भाजपची होते. सगळ्यांचा परिचय झाला. कधी कधी नाही का आपण एक 10 माणसात बसतो आणि एक माणूस आपल्याला आवडून जातो. आवडून गेला माणूस आम्हाला, चांगला माणूस आहे म्हणलं, हे उद्योगपती आहे, यशस्वी आहे, पैशाची लालच नाही, कॉन्ट्रॅक्टरशिपमध्ये इंटरेस्ट नाही, माणूस चांगला दिसला राष्ट्रवादीत. म्हणजे तेवढ्या माणसात मी म्हणलं अरे बाबा हे तर चांगला माणूस आहे, सोन्यासारखा माणूस आहे. आता मी जोहरी आहे, मला सोन्याची परख आहे, मी कोळशाच्या खाणीतून हिरे काढावं लागते आणि मला असं वाटतं माणसाच्या या खाणीतून हिरे शोधावं लागते. एक चांगला माणूस भेटला. मग निवडणूक लागली, माझी पडल्यानंतर माझ्यासाठी रडणाऱ्या माणसांमध्ये ते होते. निवडणूक ज्या मोठे मोठे नेते त्यांच्या स्वतःच्या गावात सुद्धा मला यश देऊ शकले नाही, त्यांचे स्वतःचं गाव आहे ना रे, तरी पण मायनस. मग मी राग नाही धरला, शपथ वैद्यनाथाच्या दारात खोटं नाही बोलत, मला कोणाचाही राग नाही. माझं काम सगळ्यांनी केलं, पण परिस्थितीत त्यांचं सामर्थ्य कमी ठरलं. ते एवढ्या सामर्थ्यवान नाही आहेत की मतं अशा परिस्थितीत ट्रान्सफर करू शकतील. ते सामर्थ्य आमच्यामध्ये आहे, मुंडे साहेबांच्या पुण्याने. मला त्यांचा रागच नाही आला, कधीच नाही आला. मी कुणावर रागावले नाही, मला पराभवाचा राग आला नाही, मला वाईट वाटलं नाही. वाईट वाटलं जेव्हा आत्महत्या केल्या त्या लेकरांनी की पंकजाताई हरल्या, तेव्हा जीवाला एवढं लागलं की म्हणलं आता हरायचंच नाही, ह्याच्या पुढे आता मरायचं पण हरायचं नाही असं मी ठरवलं नाही. कारण मी हरले तर लोक मरतात, एवढं प्रेम, मरू नका, पण त्याच्याबद्दलही थँक्यूच, खूप thank you. किती बळ आलं हरलेल्या मनाला. मी काही घरात बसले नाही, लाचार झाले नाही, काही नाही. मी म्हणलं, पक्षाने मला सांगितलं, पंकजा विधानसभा में तुम्हें घूमना होगा, दिल्लीच्या नेत्यांनी सांगितलं. मला संघाच्या लोकांनी सांगितलं, पंकजा ताई विधानसभेत सगळीकडे फिरावं लागेल. मी पडले जरी, माझा मतदारसंघ हरला, माझ्या सख्या बहिणीचं जरी तिकीट काढून मला दिलं, ते सगळं बाजूला ठेवलं आणि गोपीनाथ मुंडेंचा पक्ष आहे हा सत्तेबाहेर जाता कामा नये ह्या भावनेने गावोगावी फिरले, कष्ट केलं, पूर्ण राज्यात प्रचार केला. मला जेवढ्या जागा दिल्या होत्या, अंदाजा की इकडे तुम्हाला लक्ष द्यायच्या, त्यात फक्त बीड थोडक्यात हरली, बाकी सगळ्या ठिकाणी आपल्याला विजय मिळाला. आणि मला त्याचं काही वाटलं नाही की लोकसभेचा पराभव त्याच्यात गेला. मला काय माहित होतं मला मिळेल आमदारकी, मिळाली, बक्षीस दिलं. पक्षाने माझी खूप परीक्षा पाहिली, पण या परीक्षेमध्ये मला बक्षीस नाही, मला पारितोषिक दिलं, मला मेरिटचा विद्यार्थी म्हणून स्टॅम्प केला. नुसते एकमेव विधान परिषदचे आमदार आहे जे मंत्रिमंडळात आज आहे, हे माझ्यासाठी खूप मोठं मोलाचं काम. मी कुणाला हे म्हणलं तर खोटंही वाटेल लोकांना की मला ह्या गोष्टींचा लोभ नाहीये. मंत्रीपद हे तुमच्या कामासाठी मला पाहिजे, माझ्यासाठी नाही. माझ्या घराचा मजला सुद्धा मी वाढवत नाही. माझं जे काय उद्योग आहे, धंदा आहे, ते इज्जतीने करते. म्हणजे कुणाच्या टक्क्यात नाही, भानगडीत नाही, लफड्यात नाही, मला ते जमत नाही आणि त्यामुळे मी करते. मग इलेक्शन झाल्यावर विधानसभा लागली. विधानसभेमध्ये पक्षाने काही निर्णय घेतले आणि आमचे तेव्हा आमदार, आमचं चांगलं 10 वर्ष चांगला संसार होता लक्ष्मण अण्णांचा, काही आमचं भांडण नव्हतं. आणि त्यांनी त्या आरक्षणाच्या परिस्थितीमध्ये वेगळ्या भूमिका घेतल्यामुळे बदलाबदल झाली. मग ह्या सगळ्यांनी विधानसभेमध्ये वेगळ्या वेगळ्या निवडणुका लढल्या. तात्या मला भेटले. तात्या मी काय म्हणले, मी युतीचा धर्म पाळणार तात्या, तुम्हाला आशीर्वाद, तुम्हाला प्रेम, तुम्हाला शुभेच्छा, मी युतीचा धर्म पाळणार. ते आमचे पण उभे होते, त्यांनाही म्हणलं मी युतीचा, मी कुणालाही उभं केलं नाहीये. धोंडे साहेब म्हणले, बोलले, मी म्हणलं नाही, मी युती धर्म पाळणार, ही परिस्थिती आहे. कारण मी डायरेक्ट काही पक्षाच्या विरोधात करणार नाही, कारण मला आता पक्षाचं सत्ता आणायची, एक एक आमदार आणायचं आहे. आणि त्या बिचाऱ्यांनी पण काही माझ्याकडून चुकीच्या अपेक्षा केल्या नाही. मग पक्षाचं ठरलं, 3 पक्षांचं, की बाबा ज्यांनी अपक्ष उमेदवारी घेतल्यात त्यांना पक्षात स्थान द्यायचं नाही. पण आता सुरू झालं राज्यात, अपक्ष ज्यांनी ज्यांनी उमेदवारी घेतल्या त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी पक्षात घेतलं गेलं. मग आता आपण पण नियम नाही तोडायचा, पण दुसऱ्यांनी नियम बदलला की आपणही मग कसं सोडायचं? मग आपण काही इथं काही गोट्या खेळायला बसलो का काही गंमत करायला बसलो, आपण हे राजकारणच करायला. म्हणलं चला आपण, हे मी कुणाला बोलायला नाही हो मीडियावाल्यांना, मी आपल्या लोकांशी बोलायला. उगाच तिकडं सनसनी पंकजा मुंडे कुणाला बोलल्या, पंकजा मुंडे कुणाला बोलत नाहीत, ज्याला बोलायचं त्याला नाव घेऊनच बोलतात, काही घाबरत नाही. तर काय झालं, मग हे सगळे भेटले मला, मी म्हणायचे योग्य वेळेची वाट पाहू. मग बाळराजे भेटले. बाळराजे लक्ष्मण पवारांचं पहिलं तिकीट या महाराष्ट्रात जाहीर केलं होतं, मी तेव्हा कोर कमिटीत होते. आणि मी त्यांनाही म्हणलं मला कोणाविषयी राग नाही, लोभ नाही, चांगल्या माणसाच्या पाठीमागे मी उभं राहणार आहे. प्रवेशाचं म्हणलं, प्रवेशाचं काय संबंध आहे, तुम्ही भाजपचेच आहेत ना, तुम्ही कुठं पक्ष सोडून गेलेत, तुमचा कशाला प्रवेश घ्यायचा आहे, तुम्ही भाजपमध्येच आहेत. त्यामुळे त्यांना म्हणलं तुम्हाला पक्ष सोडून गेले नसल्यामुळे आम्हाला गरज नाहीये तुमचा प्रवेश घ्यायची. आणि बदामांना आमच्यावर जिल्हा परिषदमध्ये होते आणि त्यांनी आमच्याबरोबर राहिले, नंतर काळात राहिले नाही, त्यांनी मला भेटले, कारण मुंडे साहेबांच्या, मुंडे परिवाराशी त्यांचं प्रेम आहे. आता अद्भुत आणि अजीब कॉम्बिनेशन करण्यात मी पटाईतच आहे. मागे जिल्हा परिषदमध्ये मी ज्या पद्धतीने केलं होतं, आता मी म्हणलं दोघांचंही माझ्यावर प्रेम आहे, माझंही दोघांवर आहे, बाळराजे तर ऑलरेडी आमचेच आहेत. तर आता बदामराव म्हणले आम्हाला इच्छा आहे तुमच्यावर काम करायची, म्हणलं ठीक आहे. आणि मी दोघांना बोलले बरं का, ह्यांना बोलले त्यांना बोलले, म्हणलं तुम्ही काही असलं तरी पक्षाच्या हिताचा निर्णय घ्या, जसा मी घेते, पुढचं पुढे बघू काय आहे ते, कुणाला माहित नसते काय असतं. आता तुम्ही दोघं काम करा. आणि मग त्या दोघांनाही घेण्याचा निर्णय मी शिक्कामोर्तब केलाय, त्यांचं स्वागत. आणि आता मागचा विषय सोडून पुढच्या विषयाला आपल्याला कामाला लागायचंय, कारण पक्ष शेवटी मला वाढवायचा आहे. माझे 20 जिल्हा परिषद सदस्य, बदामरावांचे 4, माझ्या बरोबर जे आले आष्टीचे 5 प्रवेश केला म्हणजे आमच्या बरोबर आले ते 5, त्याच्याबरोबर आमचे शिवसंग्रामचे 4 हे आले ना आमचे बहादर 4, तर हे सगळे माझ्याबरोबर आले. आता त्यातले 3 गेले, म्हणजे 5 आणि 4 9 आपल्या बरोबर आले. त्यातले काही 3 आता काय गेले का आले बघू पुढे ते काय काय होते ते. आणि त्यामुळे हे सगळं गणित आता बसलं, कारण ही निवडणूक तुमची आहे,
माझी असल्यावर मी रिस्क घेईन, पण तुमच्या निवडणुकीत मला रिस्क नाही घ्यायची. मला तुम्हाला विजय द्यायचा आहे. माझ्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते करा. आणि चांगले माणसं आहेत, माणसातले माणसं आहेत, कामातले माणसं आहेत, आपल्यावर राहिलेले माणसं
त्यामुळे ही एक चांगले सेनापती त्या त्या ठिकाणी आम्ही करू. हे आमचे एवढे जिल्हा परिषद सदस्य आहे, समिती सभापती आमचा केस
आमचे कुठे पंचायत आहे आणि आता आम्ही लढणार. आता होईल का नाही होईल ठरेल, काय ठरवेल, पक्ष ठरवेल, महायुतीचे नेते ठरवतील आणि ठरवतील.
युती हे
तर जरी युती झाली
तरी आम्हाला जे आमची ठरलेली
जागा आहे, जिथे आमचा ऑलरेडी नगराध्यक्ष आहे, जिथे आमचा सभापती, जिथे आमचा जिल्हा परिषदचा सदस्य आहे, ते
आणि झालेल्या बदल्यात जिथे आमचं प्राबल्य आहे ते हे तर आम्ही लढवणार आहे. आम्ही काय पक्ष थोडीच कायमचा संपवणार आहे, ते तर आम्ही लढवणार आहे. आमच्या विधानसभेला आमच्या युतीमध्ये किती लाभ मिळाला त्याच्याप्रमाणे काही गणित बदलणार आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळं होणार आहे. म्हणून सांगितलं, जरी दिवाळीचं स्नेहसंमेलन असेल तरी ते अराजकीय नाही, हे राजकीयच आहे. आणि हे सोन्यासारखे माणसं मी निवडले आहेत, त्यामुळं बाळराजन तुमचं तर आधीच आहे, तुम्हीच सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे, तुम्ही पक्षात आहे. आबा तुमचं स्वागत आहे आणि निर्मळ तात्या तुमचं स्वागत आहे. दादा तुम्ही आमचेच आहेत, त्याच्यात काही विषय नाही. आणि त्यामुळे आणि हे काही मी लगेच जिथल्या तिथं करू शकत होते, पण मला तसं करायचं नाही आहे. मला काहीही निर्णय घेताना 100 लोकांचं भलं होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर मी तुम्हाला ईश्वर साक्ष सांगते की मी 100 लोकांचं भलं होईल हाच निर्णय घेईन, याचा तुमच्यावर विश्वास. आणि मग या घटना घडल्या, मी नेहमीच सगळ्या जातीपातीच्या लोकांना प्रेमानेच बघितलेलं आहे आणि हे सगळ्याच जातीचे लोक म्हणतील, तर परिस्थिती वेगळी होती, ते आपल्या मस्तिष्कातून पुसून टाका आणि नवीन उमेदीने काम करा. आता मी कधी इव्हन माझ्या लोकसभेच्या भाषणात आज मी सांगू इच्छिते, मी कधीही कोणावर टीका केली नाही, मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले, मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला 5 वर्ष मागे जावं लागलं. मी होते तर मी पालकमंत्री होते तर मी काम करत होते, मी नव्हते तर बघा तुमचे हाल झाले. मग मी काही काम, मी जर पदावर नसेल, मी निवडून नाही आले तर मी किती आंदोलन आणि उपोषण केले तर तुमचं काही मी भलं करू शकणार आहे का, असं बोलले मी. आता ज्याला आगाऊपणा करायचं त्यांनी काय भाषण केलं, त्यांनी तिकडे जाऊन माईक लावला, कोणालाही विचारते ते लोक उलट सांगतात की उपोषणाने काय होतं, पंकजा मुंडे म्हणाल्या. हे त्यांच्याबद्दल मी बोललेच नाही, कारण जो माणूस राजकारणातच नाही, कोणत्या पदाचा लाभ घेत नाही, तो जर समाजासाठी लढतोय तर त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये कधीही काही वाईट यायचं कारण नाही. जरी ते मला वाईट बोलले 4 शब्द तरी मी अंगाला लावून घेत नाही, कारण मी ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे गेलेली आहे. पण माझ्या आता धनगर